viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे कोबीची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच मोहरी टाकूया. मोहरी छान भाजली की त्यातच चार हिरव्या मिरच्या आहेत त्यासुद्धा टाकू. त्यातच बारीक चिरलेले एक टोमॅटो टाकूया. टोमॅटो जरा कच्चावाला टाकला आहे मी. त्यातच अर्धा चमचा हळद टाकूया, चवीनुसार मीठ. तर छानपैकी टोमॅटो गिरवईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच कोबी आपण बारीक चिरून घेतलेली आहे ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. तर छानपैकी परतून झाले, त्याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा परतून घेऊया. तर पाच ते दहा कोबी छान शिजू देऊया. आणि गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे छान शिजली जाते भाजी. तर पाच मिनटं झाल्यात, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कोबी खाली कढईला चिटकत नाही. परत पाच मिनटं झाकण ठेवूया. बारीक गॅसवर केलं की छान भाजी पटकन शिजली जाते. आता झाकण न ठेवता पाच मिनटं अजून ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झालेत, तर रेडी झाली आपली कोबीची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.